सातपूर शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समितीच्या वतीने अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट दिशाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नवनाथ शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज आणि आई तुळजाभवानी मातेची आरती करण्यात आली. यानंतर समितीच्या वतीनं सातपूर परिसरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, उद्योजक अशा विविध क्षेत्रातील असंख्य मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. शिवसह्याद्री या महानाट्याला सुरुवात होताच उपस्थित हजारो नागरिकांच्या मोबाईलचे टॉर्च ऑन करून देवी मातेला मानवंदना देण्यात आली. शिवजन्मोत्सव सोहळा दोन हजार पंचवीस समिती आयोजित शिवसह्याद्री या महानाट्याला काल सातपूरकरांनी उदंड प्रतिसाद दिला. शिवजन्मोत्सव, शिवपाळणा, छत्रपती शिवरायांनी रायरेश्वरावर घेतलेली शपथ, शिवराज्याभिषेक, अफजलखानाचा वध, शाहिस्तेखानाची बोटे छाटण्याचा प्रसंग अशा नेत्रदीपक भव्य सोहळ्याने सातपूरकरांच्या डोळ्यांचे पारणे फिटले. दीडशे कलाकारांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध घटनांवर सादरीकरण केले.
चंद्र सूर्य सारथी.
सुवर्ण सिंहासनी राजे आनंद बारामावळी. सुवर्ण सिंहासनी राजे आनंद बारामावळी.
ज्ञानियांच्या.
दर्याला आलया भरत, दर्याला आलया भरत, शिड वाऱ्यावर आज डोलतया, शिड वाऱ्यावर आज डोलतया.
पर सिंह बिनु और न घाले घाव. ओरण को जन्म है सो सो याको एक रोज. ओरण का जो राज है सो सिर सरजा का मौज. ओरण का जो राज है सो सिर सरजा का मौज. जीवन में नर लोग बड़ो, जीवन में नर लोग बड़ो, कवि भूषण भाषत पै जाडो है. है नर लोगन में राज बड़ो, है नर लोगन में राज बड़ो, सब राजन में शिवराज बड़ो है. सब राजन में शिवराज बड़ो है. सब राजन में शिवराज.
बधिरलेली भुई स्वतंत्र झाली, स्वतंत्र झाली.
सप्त सिंधू आनंदी आनंदी नाहली.
आनंदी नाहली.
मशाल भगवी धगधग ही शौर्याची.
मशाल भगवी धगधग ही शौर्याची.
मनगट देती हमी रक्षणाची.
मनगट देती हमी रक्षणाची.
सुवर्ण सिंहासनी छत्र, सुवर्ण सिंहासनी.
शिवछत्रपती की, शिवछत्रपती की.
मानतो. गेल्या महिनाभरापासून या सगळ्या महानाट्याची तयारी सुरू होती. कळत न कळत या कार्यासाठी ज्यांनी ज्यांनी मदत केली प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या सगळ्यांचं मी शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष श्री जीवन जगदीश रायते, कार्याध्यक्षा सौ दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या वतीने मी आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. असंच सहकार्य दरवर्षी आपल्या सगळ्यांचं या कार्यास मिळालं पाहिजे अशी एक अपेक्षा आपल्या सगळ्यांच्या समोर एक.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन आपण काम करावं. सामाजिक आणि राजकारणात काम करत असताना या थोर पुरुषांचं आपण जर उदाहरण समोर ठेवलं आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकून आपण जर पुढे मार्गक्रमण केलं तर निश्चित एक आदर्श राजा आपण म्हणतो, त्याच पद्धतीने आपलं देखील काम आदर्श होईल याची मला खात्री आहे. मी सगळ्यांना पुन्हा एकदा शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने शुभेच्छा देते आणि थांबते. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. धन्यवाद.
अतिशय चांगलं नियोजन या ठिकाणी जी समिती आहे ती करत असते. खरं तर हिंदवी स्वराज्य संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे विचार पुढे नेण्यासाठी ही समिती फार उत्तम रित्या या ठिकाणी काम करत असते. या वर्षी अध्यक्ष म्हणून जीवन रायते, कार्याध्यक्ष लोंढेताई, सर्व समिती यांनी अतिशय चांगलं नियोजन, चांगले कार्यक्रम प्रबोधन करण्याचं काम समिती करत असते आणि यावेळेस सुद्धा केलं.
सर्व सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार बंधू, पोलीस प्रशासन यांचा मी मनापासून आभार मानते. परंतु या कार्यक्रमास उपस्थित असलेल्या शिवाजीचे मावळे या सोहळ्याला आपण चांगल्या प्रकारे उपस्थिती दाखवली. जोशात पण होशात आपला शिवजन्मोत्सव साजरा झाला आहे, त्याबद्दल सर्वांना मनापासून आभार.
सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचंय. माननीय नगरसेवक भागवत भाऊ आरोटे यांनी आपला सन्मान स्वीकारण्यासाठी व्यासपीठावर यायचे.
सर्वांना शिवजयंतीच्या लाख लाख शुभेच्छा.
जीवनात आपण काय करायला हवंय, आपण आपल्या कर्तव्यांचा, अधिकारांचा कशा प्रकारे वापर करावा, कारण त्या काळात महाराजांनी इतक्या विपरीत परिस्थितीत जे स्वराज्य निर्माण केलंय आणि ते आपल्याला चांगल्या प्रकारे उपभोगायचं असेल तर आपल्याला एक चांगली सुव्यवस्था निर्माण करावी लागेल. तर या ठिकाणी उपस्थित सर्वांना पोलीस आयुक्तालयाकडनं आणि माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जाणता राजा मैदान या ठिकाणी सर्व सन्माननीय मान्यवर, त्याचप्रमाणे सभासद, देणगीदार व सातपूरमधील सर्व नागरिक, सर्व शिवप्रेमी या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. मी सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत करते. छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आणि आदर्श आपल्या घराघरापर्यंत आणि मनामध्ये रुजली तरच ही खरी शिवजयंती होईल असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराज यांनी संपूर्ण आयुष्य हे आपल्या जनतेच्या कल्याणासाठी वाहिले. जर कुणा कुणावर अन्याय अत्याचार होत असेल तर त्यासाठी ते उभे राहत असत. त्याचप्रमाणे त्यांनी शिवाजी महाराज यांनी सर्व महिलांना आदराने सन्मानाने न्याय दिलेला आहे. सर्व धर्मियांना त्यांनी न्याय दिलेला आहे. आदरणीय शिवाजी महाराज, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि मला कार्याध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली त्याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय संविधान.
या ठिकाणी उप-, मोठ्या संख्येने उपस्थित झाला आणि ज्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जाती व बारा बलुतेदार स-, लोकांना साम्राज्याला सोबत घेऊन साम्राज्य उभं केलं, त्याच पद्धतीने सातपूर शिवजन्मोत्सव हा मोठ्या संख्येने सर्व समाजाला, सर्व पक्षातील सर्व, अ, शिवप्रेमींना सोबत घेऊन हा मोठा महाउत्सव साजरा करत असतो. गेल्या आठ वर्ष झाले हा शिवजन्मोत्सव अखंडपणे जोर जोर जोरात सुरू आहे आणि मी गेल्या दोन हजार अठरा पासून तर साक्षीदार आहे. दोन हजार अठरा पासून खजिनदार पदावर मी काम केलं आणि दोन हजार बावीस पंचवीस साली मला समितीने अध्यक्षपदाची जबाबदारी दिली आणि ती, ती, अ, जबाबदारी देताना माझ्यासोबत सर्वच पदाधिकारी असतील आणि सर्वात जास्त, अ, मोठं सहकार्य असेल ते आमच्या कोर कमिटीचं असेल, पंचवीस लोकांचं. या ठिकाणी सर्वच लोक उपस्थित असतात, एक एक महिना वेळ देतात, सर्व घरदार सोडून, प्रत्येकाचं काम सोडून आमच्या कोर कमिटीचे मेंबर पंचवीस लोक हे रात्रंदिवस अहोरात्र काम करत असतात. खरं तर या कमिटीसाठी जोरदार जोर जोरात टाळ्या वाजवायला पाहिजे का कमिटीने. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही सातपूर शिवजन्म समिती एक अशी आहे की ज्या ठिकाणी हा बसून कार्यक्रम तीन तासाचा कार्यक्रम सर्व शिवप्रेमी सातपूरकरांना बघायला मिळतो. खरं सातपूर शिवजन्म समिती सर्वांनी अभिनंदन केले पाहिजे आणि आपल्या स्वतःला गर्व असला पाहिजे आपण सातपूरमध्ये असतो आणि सातपूरमध्ये इतका मोठा कार्यक्रम खूप छान पद्धतीने ही कमिटी आयोजित करत असेल. त्या कमिटीने मला जो अध्यक्षपदाचा मान दिला, मी खरं तर या जन्मदिनाचा ऋण विसरू शकत नाही का त्यांनी मला अध्यक्षपदाचा मान दिला. हा अध्यक्षपदाचा मान हा आता नगरसेवक, आमदार, खासदार असेल किंवा मंत्री असेल त्यापेक्षा खूप मोठा आहे असं मी जाहीर करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय संविधान.
करतो. मी एक आपल्याला आग्रहाची विनंती करणार आहे, ज्यांच्यामुळे हा आपल्याला कार्यक्रम बघायला मिळतोय, ऐकायला मिळतोय, त्या सर्व समितीचे एकदा जोरदार टाळ्या आपण स्वागत करावं, एकदम जोरदार. विशेष स्वागत या अध्यक्षांचं करावं आणि नंतर माझ्या मुलीचं म्हणजे सुनबाळीचं म्हणजे दीक्षाचं एकदम जोरदार टाळ्या वाजवायला काही पैसे लागणार हो. बोलण्याची संधी दिली. ताई, हे जे जनता जमते ते इलेक्शन, राजकारण, डावपेच ते बाजूला सोडत असतो आम्ही, ते क्षणिक असतं. इथल्या रूढी परंपरा आम्हाला टिकवायच्या आहे, हे संस्कार आम्हाला टिकवायचे, सण उत्सवाने ताकदीनं पार पाडायचे. हा जन्मोत्सव साजरा करण्यासाठी मंडळांनी तयारी केली. मला यांचा सार्थ अभिमान यासाठी आहे की आम्ही नुसतं नावाला म्हणतो अठरा पगड जातीचे आणि बारा बलुचिदार, पण मात्र या सातपूर जयंती समितीमध्ये जेवढे समितीचे सदस्य, अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष सचिव आहेत ते सर्व अठरा पगड जातीचे आणि बारा बलुतेदार म्हणून जोरात टाळ्या वाजवले पाहिजे. ठराविक बोटावर मोजण्याचे लोक इतकं फक्त जाती तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करतो, पण शिवजयंतीच्या माध्यमातून होय आम्ही छत्रपतीचा श्रीमंताचा हा महोत्सव का साजरा करतो की आम्हाला राष्ट्रीय एकात्मता निर्माण करायची, होय आम्हाला जाती सलोखा निर्माण करायचा आहे, समता बंधुता निर्माण करण्यासाठी, कायदा सुव्यवस्था बांधण्यासाठी आणि गावाचे गाव पण जपून प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी हा शिवजयंती श्रींचा जयंती महोत्सव.
यावेळी शिवजन्मोत्सव समितीच्या कोर कमिटीचे नितीन निगळ, निवृत्ती इंगोले, सचिन गांगुर्डे, किशोर निकम, संजय राऊत, जी एस सावळे, मुन्ना तुपे, देवा जाधव, प्रवीण नागरे, करण गायकर, दीपक लोंढे, गौरव जाधव, वैभव ढिकले, दीपक वाकचौरे, पोपटराव जेजूरकर, समाधान देवरे, बाळासाहेब जाधव, नरेश सोनवणे, रवी देवरे, हिरामन रोकडे, राजेश खताळे, धीरज शेळके, ज्ञानेश्वर निगळ, महेश आहेर, तुषार ढेपले, बाळा आव्हाळे, रोहित खेडकर, सुरेश खांडबहाले, प्रल्हाद रायते, डॉक्टर वृषाली सोनवणे, रोहिणी देवरे, जान्हवी तांबे, सुलोचना गांगुर्डे यांच्यासह परिसरातील महिला नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.